नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे प्रचंड तेजी? ही तेजी सोयाबीनच्या बाजार भावामध्ये का येणार? ही तेजी सोयाबीनच्या बाजार भावामध्ये कधी येणार? ही तेजी सोयाबीनच्या बाजार भावामध्ये किती येणार? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी का येणार? देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावामध्ये प्रचंड तेजी कधी येणार आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजार भाव किती वाढणार? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान दिसत आहे. आणि सोयाबीनची जी दिवसाची आवक आहे की जी आवक आठ दिवसांपूर्वी आपल्याला पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास दिसत होती, हीच सोयाबीनची आवक सध्याच्या कंडिशनला कमी होऊन मित्रांनो एक लाख चाळीस हजार क्विंटल पर्यंत आली आहे. आता जशी जशी ही सोयाबीनची आवक कमी होत आहे तसा तसा सोयाबीनच्या बाजार भावाला आधार मिळताना दिसत आहे. पण त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझीलमध्ये सोयाबीनच्या उत्पादनात होणारी प्रचंड घट आणि पाम तेलाच्या बाजार भावात येत असलेली प्रचंड तेजी या अनुकूल कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे प्रचंड तेजी. या तेजीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे पार आणि त्यानंतर चार हजार आठशे पार पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार मग आपल्या मनात येत असेल तर एकच लक्षात घ्या की एकदा सोयाबीन विकायचं नाही, टप्प्याटप्प्यात प्रत्येक तेजीमध्ये विक्री करायची आहे. ज्यामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर पंचवीस टक्क्यांचा पहिला टप्पा, चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्क्यांचा दुसरा टप्पा आणि उर्वरित पंचवीस टक्क्याचा शिल्लक सोयाबीनचा जो साठा आहे तो आपण आपल्या आर्थिक गरजेनुसार जर विक्री केला तर या ठिकाणी होणार आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.